नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे Mauli Wealth. मित्रांनो, माउली वेल्थमध्ये आम्ही ॲज अ म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरचं काम करतो. Mauli Wealth हे यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा उद्देश असा आहे की अधिकाधिक भारतीयांपर्यंत पर्सनल फायनान्सची माहिती मराठीमधून पोचावी. पर्सनल फायनान्समध्ये insurance, mediclaim, investment, retirement planning आणि अदर गोल बेस्ड प्लॅनिंगचा समावेश होतो. इथे आपण म्युच्युअल फंडबद्दल अधिकाधिक माहिती समजून घेणार आहोत. म्युच्युअल फंड म्हणजे काय, म्युच्युअल फंड कोणत्या प्रकारचे असतात, एस आय पी म्हणजे काय, म्युच्युअल फंडचे फायदे तोटे, म्युच्युअल फंडचा वापर करून कसा आपण आपला रिटायरमेंट प्लॅनिंग सुरू करू शकतो, मुलांच्या शिक्षणासाठी कसे पैसे गोळा करू शकतो, त्यांच्या लग्नासाठी कसे पैसे साठवू शकतो, तसेच आपले जे काही मध्यम किंवा लाँग टर्मचे गोल्स म्हणजेच उद्देश असतात ते कसे साध्य करू शकतो हे समजून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्यालासुद्धा म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवायचे असतील किंवा म्युच्युअल फंडबद्दल काहीही माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण आमच्याशी संपर्क Mauli Wealth दोन हजार चोवीस at the rate Gmail dot com या ईमेल I डीवर करू शकतात. आपण आपला मोबाईल नंबर जर मेलमार्फत आम्हाला दिला तर आम्ही आपल्याला नक्कीच समोरून फोन करू. आमचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच कमेंटमध्ये आपले मत कळवा. धन्यवाद.